नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आषाढ विशेष मस्त छान उपासाचे पकोड्याची रेसिपी बघत आहे. आषाढीला आपल्या घरामध्ये सर्वांनाच उपास असते, तर काहीतरी वेगळं, तर त्यासाठी इथे मी छान मस्त उपासाच्या पकोड्याची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सर्वात पहिले मी इथं दीड वाटी साबुदाणा घेत आहे. साबुदाणा हा मी तीन ते चार तास भिजत ठेवला होता. हा भिजलेला साबुदाणा घेतलेला आहे मी. तर दीड वाटी इथं मी साबुदाणा घेतला. कोथिंबीर टाकून घ्यायची. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या, त्या सुद्धा यामध्ये टाकून घ्यायच्या. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. अर्धा चम्मच जिरं टाकून घेतलं. मीठ हे मी उपासाचा यूज करत आहे, तुम्ही साधं सुद्धा टाकू शकता. तुम्ही साधं खात असाल तर साधा टाकू शकता, नाहीतर उपासाचं सुद्धा टाकू शकता. त्यानंतर मी शेंगदाण्याची कूट टाकून घेत आहे तीन चम्मच. शेंगदाणे भाजून टरफल काढून छान बारीक करून घ्यायची. ती शेंगदाण्याची कूट आपल्याला तीन चम्मच यामध्ये टाकून घ्यायची. दोन बटाटे मी शिजवून घेतले, ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे. आणि हाताने छान साहित्य हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाण्याचा यूज करायचा नाही आपल्याला. यामध्ये मी वरईचं पीठ किंवा साबुदाण्याचं पीठ असं कोणतंही टाकलेलं नाहीये. फक्त साबुदाणा आणि बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा फक्त. आणि साबुदाणा आपल्याला हा भिजवून घ्यायचा तीन ते चार तास. तर सर्व साहित्य छान हाताने मिक्स करून घेतलं. तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल चिली फ्लेक्स सुद्धा टाकू शकता यामध्ये. त्यानंतर तेल टाकून घ्यायचं कढईमध्ये. पकोड्यासाठी तेल थोडं जास्त टाकायचं कढईमध्ये तळायला, जेणेकरून पकोडे फुटत नाही. थोड्या तेलामध्ये जर आपण पकोडे तळतो म्हटलं तर पकोडे फुटण्याचे चान्सेस जास्त असतात आणि वेळ सुद्धा आपल्याला खूप जास्त लागते. त्यामुळे कढईमध्ये थोडं जास्त तेल टाकून घ्यायचं. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं. तेल छान तापलं की आपल्याला हाताच्या मस्त छोटे छोटे गोळे बनवायचे हाताने आणि कढईमध्ये टाकून घ्यायचे. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा, गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा नाही. गॅसचा फ्लेम जर कमी ठेवला तर पकोडे तेल सुद्धा पकडतात आणि फुटतात सुद्धा. त्यामुळे गॅसचा फ्लेम जास्त ठेवायचा. व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने आपल्याला पकोडे छान टाकून घ्यायचे. थोडा पाण्याचा हात घ्यायचा जेणेकरून पकोडे हाताला चिपकत नाही. दोन तीन दोन तीन टाकून झाले की थोडा पाण्याचा हात घ्यायचा जेणेकरून सारण हाताला चिपकत नाही. पाणी जास्त घ्यायचं नाही हाताला, नाहीतर तेल सुद्धा उडते पाणी जर तेलामध्ये पडलं तर. अशा पद्धतीने छान मी पकोडे टाकून घेतले. एका पकोड्याचं परतण आपल्याला दोन ते तीन मिनिटं तळून घ्यायचं. छान लालसर कलर येईपर्यंत हे पकोडे आपल्याला तळून घ्यायचे.
पकोडे तेल पकडू नये म्हणून हा आपल्याला हाय फ्लेमवर गॅसच्या पकोडे तळून घ्यायचे आहे. आणि हे सारण आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच सारण मिक्स करायचं आणि पकोडे तळायला घ्यायचे. तर दोन ते तीन मिनिटं छान मी तळून घेतले. बघू शकता मस्त असा लालसर कलर आलेला आहे. याचेच आपण वडे सुद्धा बनवू शकतो, पण वडे आपण थोडा जाडसर बनल्या जाते, तर त्यामुळे वडा थोडा आतून कच्चा राहते. त्यामुळे पकोडे अगदी आतपर्यंत छान तळले जातात आणि छोटे छोटे छान क्रिस्पी सुद्धा होतात. तशाच पद्धतीने मी परत सुद्धा टाकून घेत आहे. पकोडा टाकताना थोडासा हाताने प्रेस करून टाकायचा, जेणेकरून साबुदाणा तेलात टाकल्यानंतर सुटत नाही. तर सर्व छान मी तशाच पद्धतीने पूर्ण पकोडे टाकून घेतले. याआधी मी तुमच्यासोबत महाशिवरात्रीची थाली पूर्ण शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही ती सुद्धा नक्की जाऊन बघा. कारण आषाढी एकादशीला आपल्या घरामध्ये सर्वांनाच उपवास असते. महाशिवरात्री झाली, आषाढ झाली, हे आपल्या घरामध्ये सर्वांनाच उपवास असते. त्यामुळे सर्वांना उपवास म्हटला की घरामध्ये खूप सारे फराळाचे पदार्थ सुद्धा बनतात. तर ती थाली सुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघा. तर इथं दुसरं परतन सुद्धा मी छान दोन ते तीन मिनिटं तळून घेतलं. बघू शकता किती छान लालसर कलर आलेला आहे आणि क्रिस्पी सुद्धा झाले. हिरवी मिरचीसोबत मी हे पकोडे सर्व केले. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडली असेल तर मित्रमंडळासोबत, नातेवाईकासोबत शेअर करा. छान आपले पकोडे जे तयार आहेत. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही सुद्धा आषाढी एकादशीला ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि अजून अशा फराळाच्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन की तुम्हाला नेक्स्ट फराळाची डिश कोणती बघायला आवडेल. तर भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.